तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, या योजनेसाठी ज्या ज्या शेतकऱ्याने अर्ज केलेला आहे आता त्यांच्यासाठी पेमेंट ऑप्शन हे या वेबसाईटवर सुरू करण्यात आलेलं आहे, ओपन करण्यात आलेलं आहे. तर ही वेबसाईट कोणती आहे व यावरती पेमेंट ऑप्शन कुठून मिळवायचं, म्हणजेच पेमेंट ऑप्शनवरती कुठून जायचं व त्याचबरोबर पेमेंट करण्यासाठी कोणती माहिती ही तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती ही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया या संदर्भातली माहिती. तर तुम्हाला पेमेंट करण्यासाठी महावितरणच्या अधिकृत वेबसाईटवर यावं लागतं. ही आहे त्याची अधिकृत वेबसाईट. या वेबसाईटवर येण्यासाठी तुम्हाला mahadiscom.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. ही वेबसाईट सर्च केल्याच्यानंतर डायरेक्टली तुम्ही या वेबसाईटवर याल. या वेबसाईटचा इंटरफेस तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आहे. या वेबसाईटवर या योजनेसंबंधीची माहिती देण्यात आलेली आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. आता या योजनेअंतर्गत तुम्हाला पेमेंट ऑप्शनवर जायचं आहे. तर त्या पेमेंट ऑप्शनवर जाण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता तीन रेषा ह्या तुम्हाला पाहायला मिळतात. याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही येथे बेनिफिशरी सर्व्हिस नावाचं ऑप्शन पाहू शकता. यावरती साधारणपणे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर मेक पेमेंट हे तुम्ही ऑप्शन पाहू शकता. मेक पेमेंटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवरती आपण आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला या महावितरण वेबसाईटवर पाहायला मिळतो की ज्यामध्ये या योजनेचं देखील नाव असतं, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. तर हे जे ऑप्शन आहे ते आता या विभागाकडून या वेबसाईटवर सुरू करण्यात आलेले आहे आणि यामध्ये तुम्हाला सर्च बेनिफिशरी ID येथे सुरुवातीला टाकावं लागतं. ही ID तुम्हाला टाकावं लागते. ID टाकल्याच्या नंतर तुम्हाला पुढील प्रोसेस जी आहे ती देखील पाहायला मिळते. तर आपल्या ज्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार होतो की ही जी या पेमेंटची वेबसाईट कोणती आहे व पेमेंटवरती येण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर कुठे जावं लागतं व पेमेंटमध्ये एंटर करण्यासाठी तुम्हाला कोणती माहिती भरावी लागते या संबंधीची माहिती आपण पाहिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचं जो बेनिफिशरी ID आहे त्याची गरज ही तुम्हाला पेमेंट करण्यासाठी पुढील प्रोसेस करण्यासाठी लागते. तर तुम्हाला जर यामधील माहिती असेल, अनुभव असेल तरच तुम्ही या वेबसाईटवरून पेमेंट करा, नाहीतर तुम्ही ज्या CSC सेंटरहून या योजनेसाठी अर्ज केलेला आहे त्या CSC सेंटरवरती जाऊन तेथील जो ऑपरेटर असेल त्याच्या मदतीने तुम्ही हे पेमेंट करू शकता. तर ही होती माहिती या संदर्भातली सविस्तर. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच माहितीसाठी या व्हिडिओला एक लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.